तर आज आपण जाणार आहोत रानपाट वॉटरफॉलला. तर रात्री आम्ही मस्तपैकी वसईवरून ओखा एक्सप्रेस पकडली आणि सकाळी सकाळी ratnagiri स्टेशनवर पोचलो. ratnagiri स्टेशन बघा किती सुंदर केलं आहे, इंटेरियर्स पण खूप भारी आहेत. आणि नेहमीप्रमाणे आमच्या मित्रांनी येडेचाळे चालू केले.
नाही माझ्याकडलं कुठलाही प्रूफ.
आणि मेरी बिजुम आम्ही कांच.
ratnagiri स्टेशनपासून आम्ही बस पकडली आणि पोचलो तनिषच्या ताईकडे. आणि तिकडच्या ताईचं गाव बघा किती सुंदर आहे. तिकडे बाजूला एक हॉटेल होतं, ते हॉटेलमध्ये आम्ही खरवस खाल्लं आणि ताईकडे तयारी करून आम्ही निघालो ट्रेक करायला. सो हे बघा आमचं बाळ कसं चोपतं आणि हे बघा कसं मुततंय, फुल येडेचाले.com. तर तिकडे आजूबाजूचा सुंदर निसर्ग बघत बघत आम्ही आमची ट्रेक चालू केली आणि आम्हाला तिकडे वरती जायचं आहे आता. आणि आम्ही हे बघा इथपर्यंत चढलो तरी पण एवढं बाकी आहे चढायचं. आणि फायनली आम्ही पोचलो. बट वेट, हा रानपाट वॉटरफॉल नाही. रानपाट वॉटरफॉलला पोचण्यासाठी तुम्हाला हा बोगदा पार करावा लागतो. आणि हे बघा इकडे वरून पाणी येतं आहे आणि आम्ही कसे जात होतो आम्हाला माहिती, कारण आतमध्ये थोडंफार सफोकेशन होत होतं. आणि ट्रेन आली पाठून आम्हाला. आम्ही सर्वात पहिले नोट डाऊन केलं की कोणती ट्रेन येते. मोबाईलमध्ये दाखवलं निजामुद्दीन एर्नाकुलम येते. सो निजामुद्दीन एर्नाकुलम ट्रेनने पास केलं आम्हाला आणि आम्ही अशा प्रकारे अर्धा पाऊण तासाने त्या बोगद्यामधून बाहेर पडलो आणि टुवर्ड्स पोचलो रानपाट वॉटरफॉलला. किती सुंदर दृश्य आहे बघा.
बहुत ही नयन रम्य दृश्य है।
आणि आमचा हा बघा बिअर ग्रिल्स.
और यहाँ पे मेरा अभी हेलीकॉप्टर आ चुका है. अभी मैं यहाँ से मैं मेरे घर के लिए रवाना होऊंगा.
आणि तिथेच एक काकांची ओळख झाली आणि हे परत येडेचाले चालू झाले. आमचा रॉकी भाई लाईट.
देखो ललकार है सुल्तान.
आणि तिकडनाच अचानक समोरून वॅप 7 इंजिन घेऊन आलं आणि आम्ही <laughs> धबधब्यापेक्षा जास्त ट्रेन्सच बघत होतो, कारण ट्रेन लवर आहोत आम्ही. आणि तिकडनं बोललो की आपण ब्रिजच्या खाली एक आहे ते जाऊन बघूया. आणि तिकडे बघितलं तर सुंदर व्हाळ होता, जे धबधब्याचं पाणी तिथून येत होतं, एवढं सुंदर होतं ना.
शामे मलंगसी गाते सुरंगसी आई उड़ान पे ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए.
आणि तिथे मी बाजूला शेडमध्ये बसलो आणि ट्रेन्स बघत होतो, कारण ट्रेन्स मला खूप आवडतात. आणि तिकडनं हे बघा दिवा सावंतवाडी येत होती क्रॉस करत, डब्ल्यू कॅम लावलेला तिला. आणि तिकडनं जे दृश्य दिसतं ना ट्रेन्सचं ते खूप सुंदर दिसतं. धबधबा प्लस ट्रेन प्लस मान्सून. आणि थोडंफार आम्ही काहीतरी खाल्लं, भूक लागली म्हणून जो कोटा आणलेला तो. आणि फायनली आम्ही धबधब्याच्या समोर पोचलो आणि तिथं आम्हाला एक सबस्क्रायबर भेटले, त्यासोबत थोडं बोललो. तर खूप छान भेटणं झालं आणि फायनली आम्ही तिकडनं निघालो काकांना भेटून. आणि माझी तुम्हाला एक विनंती की कोणी जर ट्रॅकवरून चालत येऊ नका बोगद्यातून. आम्ही आलो कारण तनिषा ताईचं घर तिकडनं जवळ होतं, आम्ही तिथे स्टे करू शकत होतो म्हणून. नाहीतर रेल्वेला मला बोलले की तू इन्फ्लुएन्स केलं. तिकडे यायचे वेगळे पण रस्ते आहेत, तुम्ही व्लॉग्स बघू शकता यूट्यूबवर. बाय, आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.